आहे काकी हाक मार.
वाबरा इबरा घालून खात.
साक्षी वहिनी चाय आम्हीच करता.
आमची अंताक्षरी चालली आहे, बॉईज वर्सेस गर्ल्स, आणि गर्ल्स हरतात.
अंडा लावायला हे पकड, याला लाव, सावकाश फिरव, लावत बोल हातात धर, दोघांनी ओवाळा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. आता असं कर कापूर. कर्पूरार्तिदीपं समर्पयामि. सत्यनारायण सांगाय सपरिवार देवतायै नमो नमः. इथे ठेवायचं बरं, असं वाटलं नको लावायला, तिथे ठेव, तिथे ठेव.
नाही जाऊ ना.
मस्त वाटतं तुम्ही विजवते उदबत्ती. सत्यनारायण सांगाय सपरिवार देवताभ्यो नमो नमः. तांदूळ टाका वरती. नमस्करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्तु प्रदक्षिणां समर्पयामि. सत्यनारायण सांगाय सपरिवार हे का तसेच हे का सत्यनारायण सांगाय सपरिवार देवताभ्यो नमो नमः.
अरे देवा.
मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्करोमि. आता इथे हात जोडा आणि जी काय असेल ते प्रार्थना करायची दोघांनी. आवाहनं न जानामि न जानामि तव अर्चना पूजां क्षमस्व परमेश्वर. रूपं देहि जयं देहि यशो देहि जशो देहि पुत्रां धनं देहि सर्व कामांश देहि मे.
कुठे गेली? नाही, चार इथं बघा
सत्यनारायण सांगा हात जोडा. सत्यनारायण वाकून नमस्कार. सत्यनारायण सांगाय सपरिवार देवताभ्यो नमो नमः.
चार्जिंगचा बघा.
प्रार्थनां समर्पयामि. नमस्करोमि. प्रमाणात पाणी सोड तिकडचं पली
नाही तर
चाय पाणी नको बाबा. काय करतो पोहे? चला आज लग्नाचं सत्यनारायण असा आणि घरात नुसती गडबड चालू असा, पोहे बिहे. आणि इकडे वाटाप काढता फक्त एकटी वहिनी. काय ग अदू, काय काय पळते कशाला, पळते कशाला, पळते कशाला? हा
सरस्वती देवताभ्यो नमः. तिच्याकडे ते सरस्वती देवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे सकलपूजार्थे गंधपुष्पाणि समर्पयामि. दे इकडे कथा श्रवणं च करिष्ये.
तुरे बघा पाऊस पडल्यामुळे सगळं मांडव बिंडव भिजलो आणि अचानकच पाऊस इलो यो. तसंच अचानक नाही, दोन तीन दिवस काळोखच करत होतो, पण आज पडत असं काय वाटलं नव्हता. काय ग पूजेला आली आहे? तुझे बघा गोंधळ केल्यान सगळं पावसान. अकडे बघा, हे आपले काका असत. <laughs> तर ह्यांचा डेकोरेशनचा सामान असता, चांगला मंडप बिंडप मस्त व्यवस्थित घालतात. आपले आंबे खोलचेच धुरी काका. तर कोणाक पण ऑर्डर देऊची असली तर तुम्ही देऊ शकता. नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतलोय. पण असे रिजनेबल असतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
हा, त्याच्यावर हा सगळी पदार्थ ढवळा.
हा, आणि हे बघा इकडे नाश्ता चालला, काय सँडविच कसं झाला
अच्छा, निलेश पोरगी होती.
होते का?
श्वास दे काढून.
बघा या पूजेच्या घरात ना नाश्ता येईल आमका, पोहे ते आम्ही खाऊन घेता. आणि ह्यानी चार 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 सँडविच खाल्ल्यानी आहेत आणि पोहे खाऊक बसली होत. ह्यांना पण खाल्ल्यानच. मी खाते आता. मी नंतर मग लाईट येली ना की मस्तपैकी <coughs> सँडविच करून खातले. लाईट नाही हा. म्हणजे आमची इन्व्हर्टरची लाईट हा.
प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. शतानंदे विप्री पूर्वी व्रत हे आचरिले, दरिद्र दवडुनी अंती त्याचे मोक्ष पदाने दे. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळा श्रुत झाले. भावार्थे पूजिता, भावार्थे पूजिता सर्वा इच्छित लाभले, सर्वा इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. साधू वंशे संततीसाठी तुझला प्रार्थीयले, इच्छित पुरता मधांध होऊन व्रतनाचरिले. त्या पापाने संकटी पडून दुःखही भोगिले. स्मृती होऊनी आचरिता, स्मृती होऊनी आचरिता व्रत तयास उद्धरिले, देहा तयास उद्धरिले. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
तिनं खाल्यानच माहिती तिका. तुका काय वाटलं? तिनं खाल्यानच नाल्याला.
नको नको तू घे.
वाट वाट पोहे वाट पटापट.
घे.
टोप खरडवता.
जरा जास्त करायचे माणसांका बोलवलंस म्हटल्यावर.
जाऊन दे घे.
मोठं टोप ठेवायचो ना.
नाही ना, माका नाही म्हणत.
मोठं टोप मोठं टोप ठेव.
तर तुका वय ना.
भाजी काय करू उरलेली?
ते बघा बायका जेवण करत सगळे भात ठेवलेलो असा. हा ठेवून दे डब्यात, संध्याकाळी संकेतला मग करून देतो.
भाजी उरलेली
आ जरा वाफ जाऊन दे त्याची.
लाल घे.
घे साक्षीने कसे केलं ना पोहे?
हे काय भारी.
भारी.
सुनेन केले सुनेन.
अगं शेवटाक वरती शेवटाक
आणि कोणाक नको ना वहिनी चाय.
घे घे.
आहे काकी हाक मार.
खोबरा बिबरा घालून खात.
साक्षी वहिनी चाय आम्हीच करता. चाय आम्हीच देता. आणता.
चाय देता.
की दूध आणू गेलो तुमची झाली हा.
मी हा सांगतोय सुप्रियानी पाटलीन वहिनी फक्त ह्या वागता.
आमच्या माणसांना आम्ही चाय
झाला ना.
नाही सांगतोय पाटलीन वहिनीन सगळ्यांका खोबरा घातला ना, बाकी कोणी घेतला नव्हता. हिने जबरदस्ती घातलाय. हिनं हिनं जबरदस्ती घातल्या ना.
ऐका गाणं ऐका, लक्ष ठेवा. ए फिरून येवा एक खुर्ची पाठी यायचं नाही ताई. चला परत. आजू जिंकली एका राऊंड मध्ये. धाव धाव धाव, आजू आजू माझ्या पुढे जातो. ए बंद आला. ए फिरून ये, फिरून. आजू आजू तिकडे नाही, असं नाही, मधून नाही, मधून नाही. आजू आजू आव, पप्पा जिंकला. तिथे साईच्या तिथे उभी राहा.
आता तिथे येत नंबर.
तिथे नंबर साईच्या बाजूला. श्रावणी एक खुर्ची का.
धावा धावा धावल्यावर मजा येते. ए ही खुर्ची नाही हा. ए तू मधून कुठे जाते? राऊंड मारून यायचं आहे. धावा, धावा, धावा. ही खुर्ची ठेवलेली आहे.
ए ए पुढे चल स्वर. बस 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 बस.
चल एक खुर्ची काढ. ए आणि काढली साई, ही जरा पुढे घे. ए ती पण श्रावणी जरा पुढे घे.
गुरव काकी.
फिरायची, ती वाली ती. आदू तू त्याच्यावर बस जा.
हॅलो.
त्याच्यावर त्या खुर्चीवर. हा जा बस जा.
आमचं कुठला हवाय?
आदू इथे बस.
मम्मीकडचं की बाबांकडचं?
विराम भूल नको आदू. ए मधून नाही जायचं स्वर.
मम्मीकडचं शिरगाव.
ते बसले त्यांच्या बाहेरून. चला धावा. बाबू बाबू बाजूला. तू बाजूला, तू बाजूला, तिकडे राहा, तिकडे बस. इथे बस.
मम्मी खेळते,
लावल्या ते बंद केलं.
संगीत खुर्ची खेळते. हा.
एक काढा, एक काढा.
नाही, कोण नाही.
हो साईराम, काय मध्ये करता? आपली पूर्ण टीम आहे. आवाज येणार नाही.
हा.
नंतर करतोय म्हणून सांग कोणाला.
हा.
थांबा, थांबा. दुसरा गाणं लावा. अरे हाय ना धावता लागत पटापट.
नाही नाही, एकदम सावकाश. थांबा थांबा, आता आता सावकाश.
तुम्ही तुम्ही डोळे बंद करा. एवढं पॉज करू नको. मी सांगल्यावर करा.
अरे हा, आणि आणि जेवला काय?
गाणं बॉक्स खाली बघू शकतो.
नाही नाही नाही, सावकाश.
पाच पाच.
असं पुढे पुढे.
विनर झालेले आहेत श्रावणी. आमची अंताक्षरी चालली आहे, बॉईज वर्सेस गर्ल्स, आणि गर्ल्स हरतात. हे लय इलो परत. आता काय? हा आपल्यावर आलं आलं.
लाल परी मैदान
लाल लाल पाक.
नाही नाही म्हणतात गाणं म्हणतात.
ड ड ड
ड.
डपली वाले डपली डपली बजा डपली वाले.
काय काय इला आ काय अ नको थांब. ज अ की ज आ ए अ इलो काय गाना? हा.
अंदर से कोई बाहर
बाहर ना आ सके, बाहर से कोई अंदर ना जा सके, सोचो अभी ऐसा हो तो क्या हो.
सोचो कभी ऐसा हो तो क्या.
ह्या आम्ही पहिला कडवा म्हटला.
हा हा हा.
रोज येतो वाटतं. तो लक्षात आहे का? Thank you thank you.
साथी हो.
हो की बुझा जाए. यो येतो तो. बस बस. दूध की कटोरी.
दूध में बताशा मुन्ना
श
श श श
आपल्याकडे गाणं आहे का श वरना? हा.
शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरे तुम्हें चाय पे बुलाया है. हो.
हो हो हो.
नाही, आमच्या मुद्दाम नाव देतो.
होय होय होय.
हो हो.
हो आलाय.
ए हो.
<laughs> घेऊ ना तिकडनं.
हमें तुमसे हुआ है प्यार कोई क्या करे र एवढा म्हटला ना गाणं. र र र र त्यांच्यावर र.
राम जाने. आता काय गाणं आता? राम जाने
कहते हैं
<laughs> लोग मुझे राम जाने से भला नाम जाने, राम जाने, राम जाने न.
कैसे भला ये मेरा हे एकच काढूया मंत्र, एकच मुदगोया.
आता बबली, हा बबली तयार होऊन दिलं. बबली बोलून टाक, चल.
ए नो.
नाही गाणं झाला नैनो के सपना.
झाला
मगाशी
माडे हा गाना.
ए गाणं हा आठवा.
काय आलं त्यांच्यावर? काय आलं त्यांच्यावर?
हा
त्यांच्यावर काय आलं?
बघा टिक टिक One.
No.
Tick tick two,
no.
tick tick three, tick tick four,
Poem तरी हा काय बघ इंग्लिश मध्ये. ए एवढा लगेच नाही टिक.
आठवा आठवा ना, टिक टिक नको रे, आठवू दे.
कैचा थांबा.
नफरत की दुनिया को छोड़
सॅड गाणी नाही.
हा नाही नाही, बोल बोल दादा बोल.
मेरे यार
एकदम म्हणजे एकदम पुराण्या जमान्याचं गाणं आहे.
नाही नाही, तू बस, आम्ही पण ऐकलं नाही.
र र
राजा कुरांची करूया.
राजा राणी.
राजा राणीची
तू पोटचं टेन्शन दिलो.
हा थांब, बायकोक सांगता तो.
पुढचं काय आमका म्हण म्हण तू असा म्हणतो.
आय बोल बोल.
ए, हो मेला गद्दार बसवला आपण.
राजा राणीच्या जोडीला.
लो. सात मजली काय ता माळ आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला लो.
सोनं वाकडता कुठे झालो?
अरे हे ना सांगतोय तो.
हा लाल दुपट्टा.
झालं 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 झालं.
आम्हीच गायक आहो. मुझको पियाने देख लिया हायर धोके से. झाला झाला.
मुझको पिया देख.
हो आमका पण घ्यावं तिकडनं जरा.
गेला आता दिलवाले दिलवाले
नाही ना ह्या आता तू म्हणतोस ताच
नाही,
नाही नाही ह्या किशोर कुमारांचा गाणं.
तो म्हणा.
ले जाएंगे
हा, या. बाई ये रे या इकडे, गाणी म्हणजे.
ग ग ग.
चा मग गणपती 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 किती सांगू मी देवाची महती. तो
तो तो तो.
काय सर्च करतास की काय? हा
ए पिंट्या, तू ब्लॉक कशा झालो मग?
ब्लॉक नाही, हँग झालो हा तो.
येतो तो. ए पिंट्या.
बोल की.
तो तो.
होय, होय.
आणि मग पुढचा.
भिंतीवरचे ढेकून मारा र.
र.
काय?
र र
व भिंतीवरती ढेकून मारा.
र.
रच येता.
र आलेला आहे तुमच्यावर.
बावरी हरीची राधाई बावरी म्हण्या.
त्या हरीच्या भूमिकेत
आता र आता सोनू.
आता आमच्याकडे असताना तू कर शूटिंग.
हा हा.
र.
आणि खरं तर ह्यो सामना नव्हता यांचं दोघांचं आम्ही जाऊन झोपू घरात.
या ना रिम झिम धीरे.
सावन सुलग सुलग जाए मन,
न न न.
न न न आयलो न.
नीले नीले अंबर पर.
हा झाला ना.
नाही
नाही.
ह्यांची ना हे बारकीची ना नुसती ऍक्टिंग कर.
हे काय इलं आमच्यावर?
करीत तर काय नाही ऍक्टिंग लय.
ल ल ल
नाही.
नाही नाही ल नाही इलो.
य य.
यो.
हा ए यो.
हे झाला याद
य य.
<laughs>
झाला याद तेरी आएगी का झाला.
नाही नाही झाला.
याद तेरी आएगी मुझको बड़ा
मग वरती घेऊ शकतो आम्ही.
सताएगी.
ए हेका कस्टडी कुठे रे?
बाबू इथे बघ.
ग ग ग.
हो विडा करता नुसती बघा आमची.
ग आला ग ग ग.
आया आदि बंधू तुझ मोरया गजानना श्री गणराया आदि बंधू.
म्हणतो म्हणून आमका त्रास होता ना रे.
ये मेरा प्रेम
ए थांब.
कि तुम ना
टिक टिक वन, टिक टिक टू, tick तुमच्यावरच
गप.
ऐक ना बाबू, ऐक ना, चालू आहे.
आलंय. अरे आपली टीम आहे.
टिक करायचंच नाही, हरलं तरी सांगणार समजून.
आमचं सगळ्यांचा आवाज
जिंदगी हो.
हा?
हो.
हो इलो, हो.
झाडं झालं होय. कसं तर म्हणजे आवाज
हो हो.
पकडे येऊन बोल. हू हू तकडे काय
ए त्यांच्यात ह्या करू नको. ह
हो.
तो यायला पाहिजे होता.
ह ह ह ह ह ह ह ह.
हो तुला.
अरे हेंका काय येत नाही रे हवर ना, मी सांगतोय. अम्मा अम्मा अम्मा. हे झालं ना या. नाही नाही नाही.
उड़ गए नींदे रे तो कंची पायल मस्ती में तो खन खन तेरे अम्मा अम्मा
काय येतलो बघ आपल्या. म येतलो म म.
आपल्या तो यायला पाहिजे होता.
जशी काय तुमका हवर ना गाणी येतच होती, हो घेतलंय. अरे यार.
आया प्यार भरा मौसम दीवाना दीवाना.
हे
हा.
तू बोल.
मला कुठे येतंय ते?
मला
ता गाणं आता मैंने खाई ती कसम जो निभाई नाही ता सांगता तो.
म ना.
काय तर पुढे
म म म.
काटी रात में.
थांबा थांबा.
ना.
हा तू बोल बोल बोल.
बोल, बरोबर आहे
सपनों में आई नाही असा काहीतरी आहे ना ता.
मला येतं.
नो.
जोनी बाई नाही. पुढे काय ते?
कशा दुसरा चांगला वाजवायला.
काय?
तोंडावर हात नाही घ्यायचं, लाजायचं नाही. वा वा.
दुसरा चांगला वाजायला.
य य देऊया य.
काटी रात.
नाही ना.
ई काय हो ते?
आई नाही.
हा सपनों में आई नहीं.
ई ई ई.
तो यायला पाहिजे तो.
नाही.
तो कसं ई आला?
काटी रात में खेतों में
कसं ई कसं ई?
मी बाई नाही, मी बाई नाही.
तो आई नहीं.
आणि भाई नाही.
नाही, मी बाई नाही ना.
काय पण.
होय ना.
हा हो आला.
मग
होय ना.
आपल्या तो यायला पाहिजे होता.
कशाला?
जशी काय तुमका हवर ना गाणी येत.
हाय रे हाय नींद नहीं आए.